धनंजय मुंडे जे आहे त्यांचं भाषण झालं त्यावेळी मी नव्हतो, परंतु आपल्या माध्यमातून थोडंसं ते ऐकलं, त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की एक एक षडयंत्र होतं. षडयंत्र होतं तर हे कोणी रचलं ते षडयंत्र? एक तर जे उद्धव ठाकरे ते षडयंत्र रचू शकत नाही, कोणी रचलं, कोण Congress रचू शकत नाही. मग हे काही राष्ट्रवादीतील लोकांनी रचलं की Bjp च्या लोकांनी षडयंत्र रचलं, काहीच माहिती नाही.
Mumbai चालू आहे.
मला एवढं मात्र आठवतं की त्यावेळेला मिटिंग सुरू होत्या आणि जे Congress, उद्धव ठाकरे आणि पवार साहेब आणि याच्यामध्ये खरगे जे आहे Congress चे आणि पवार साहेबांचा काहीतरी थोडासा वाद झाला आणि पवार साहेब रागाने निघून गेले. आणि त्याच्यानंतर काही प्रमुख मंडळीची मिटिंग जी आहे त्या चालल्याच होत्या आमच्या राष्ट्रवादीच्या. त्या पावणे आठ वाजता एका ठिकाणी मिटिंग बोलवली, परंतु त्या मिटिंगला अजितदादा काय हजर नाही, तो काही आला नाही. दुसऱ्या दिवशी जे आहे जेव्हा टी व्ही लावले आठ नऊ वाजता, तेव्हा लक्षात आलं की अजितदादांचा शपथविधी झाला. मी ताबडतोब पवार साहेबांकडे गेलो तर पवार साहेबांनी तोपर्यंत उद्धव ठाकरेंना पण फोन केला होता आणि सांगितलं होतं की आपण मजबूतीने उभं राहिलं पाहिजे, आम्ही प्रयत्न जो काही काही झालेला आहे काय तो होणार नाही, ते आपण काळजी घेण्यासाठी कामाला लागू. मी त्यानंतर आम्ही सगळे गेलो. तर आम्हाला काही कल्पना नव्हती असं काय अगोदर कोणतं ठरलं नाही ठरलं, अचानक हे सगळं झालं. आणि त्यामुळे मग ते आम्ही सुद्धा जे आहे ते गेलेले इकडे तिकडे गेलेले आमदार किंवा न गेलेले आमदार त्या सगळ्यांना गोळा करायला सुरुवात केली.
शुभम थोडा पीछे सरक ना.
हे मला माहिती आहे. त्यानुसार मग पुढे जे आहे मी प्रत्यक्ष अजितदादांच्या घरी गेलो की तुम्ही असं करू नका, परंतु मग दुसऱ्या दिवशी जे आहे कोर्टाचा निकाल आला, त्या निकालाच्या नंतर सुद्धा आम्ही त्यांना सांगितलं की आता एक निकाल कठीण झालेले आहे.